संविधानाची कास धरीत नवभारताची निर्मिती करणारे व्हा, समाजभूषण अण्णासाहेब भालशंकर यांचे आवाहन. सध्याचे युग हे ज्ञानाचे युग आहे, त्यावर कोणाची मक्तेदारी नाही. आपली स्वतःची ओळख संपत्तीने नव्हे तर ज्ञानाने होते. जगात जे जे लोक मोठे झाले ते फक्त जिद्द, चिकाटी, सातत्य, वेळेचा सदुपयोग आणि महत्वाकांक्षा या पंचसूत्रीचा त्यांनी उपयोग केला. हे गुण ज्यांच्या अंगी असतात ते प्रतिकूल परिस्थितीवर मात करून जीवनात मोठे होऊ शकतात, असे विचार महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षक व कर्मचारी महासंघाचे प्रदेशाध्यक्ष समाजभूषण अण्णासाहेब भालशंकर यांनी मांडले. ते महासंघाच्या माढा तालुका शाखेच्या वतीने तुळजाभवानी अध्यापक महाविद्यालयात तालुक्यातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभात अध्यक्षस्थानावरून बोलत होते. यावेळी कुर्डुवाडी नगरपालिका प्राथमिक शिक्षण मंडळाचे प्रशासनाधिकारी शाहू सतपाल, केंद्रप्रमुख लक्ष्मण कारंडे, श्री तुळजाभवानी अध्यापक विद्यालयाचे सचिव डॉक्टर रवी सुरवसे, महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षक व कर्मचारी महासंघाचे राज्य सरचिटणीस प्राचार्य बोधीप्रकाश गायकवाड, जिल्हाध्यक्ष प्राध्यापक युवराज भोसले, जिल्हा सचिव रवी देवकर, माढा तालुका अध्यक्ष प्रफुल्ल जानराव, नानासाहेब भालशंकर, दाऊद अत्तार, विठ्ठल एकमल्ली, शरद सावंत, धनाजी धिमधिमे, मल्लिकार्जुन कांबळे, बलभीम हांडे आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर भारतीय संविधान उद्देशिकेचे सामुदायिक वाचन करण्यात आले. यावेळी गुणवंत विद्यार्थी आणि पालकांना ग्रंथ व गुलाब पुष्प देऊन गौरव करण्यात आला. या प्रसंगी प्रशासनाधिकारी शाहू सतपाल म्हणाले, सध्या शिक्षणाचे खाजगीकरण होत चालले आहे. उच्च शिक्षण महाग होत आहे. स्पर्धा वाढली आहे. या स्पर्धेत टिकायचे असल्यास तंत्रस्नेही विद्यार्थी होऊन स्वतःच्या पायावर उभे राहा, असे विचार त्यांनी मांडले. यानंतर केंद्रप्रमुख लक्ष्मण कारंडे, डॉक्टर रवी सुरवसे, महासंघाचे राज्य सरचिटणीस बोधीप्रकाश गायकवाड, जिल्हाध्यक्ष युवराज भोसले, रवी देवकर देशमुख यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर प्रकाश कांबळे यांनी केले, तर सूत्रसंचालन व यादी वाचन प्रतिभा पांडव यांनी केले. प्रफुल्ल जानराव यांनी आभार मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी प्राध्यापिका डॉक्टर अनुराधा पोळ, प्राध्यापक रोहिदास सोनवणे, विनोद वर, अंकुश जाधव, प्रदीप कांबळे, सुशील भालशंकर, जयश्री बेडकुले, अविनाश भालशंकर, गीतांजली शिंदे, सोमनाथ अनंतकाळ, मारुती धांडोरे, धनंजय हेंबाडे, वीरेंद्र मोरे, संदीप राजगुरू, निलेश घुगे, नीलकंठ सोनवणे, बाजीराव पाखरे, किसन कांबळे आदींनी परिश्रम घेतले. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.